नमस्कार. रविराज घरी आलेले असतात तेव्हा प्रतिमा रविराजना विचारते, रविराज काय झालं? तुम्ही खूपच अस्वस्थ आहात. तेवढ्यात अर्जुन आणि सायली मोठ्याने बोलतात, असणारच ना, एका मुलीने तिच्या बापाचा विश्वासघात केलाय. नको तेवढ्या बापाचा विश्वास होता तिच्यावरती, पण शेवटी मात्र तिने तो विश्वास मातीमोलच मिळवला. हे ऐकून रविराज म्हणतात, अर्जुन शांत हो. अर्जुन मला कळतंय तुला काय बोलायचं आहे ते. अर्जुन मी तन्वीवरती विश्वास ठेवला, पण मुलगी होती ना रे ती माझी. मी तिच्यावरती आंधळा विश्वास ठेवला हे मला कळून चुकलंय. तेव्हा लगेच सायली बोलते, तुमची काहीही चूक नव्हती. खरं सांगायचं तर तुमची चूक असण्याचा प्रश्नच नाही. मुळात तुम्ही कधी चुकीचेच नव्हता आणि मला याच गोष्टीचा खूप त्रास होतोय. यापुढे तर मला यासंबंधी काहीही बोलायचं नाही. तेवढ्यात प्रतिमा बोलते, काय झालंय? कुणी मला सांगेल का? तेव्हा लगेच सायली बोलते, काही नाही, प्रियाने सगळीच फसवणूक केली आहे म्हणून तिला जेलमध्ये टाकण्यात आलंय. प्रियाच खरी कुणी कुणाला मदत करते हे कळून चुकलंय. आता जोपर्यंत प्रिया सत्य का समोर आणत नाही तोपर्यंत तरी प्रियाची बाजू कोणीच घेणार नाही. तेव्हा मात्र कल्पना बोलते, काय म्हणजे आपल्या घरात प्रिया आपल्याला वेडं बनवत होती, म्हणजे ती आमच्याशी खोटं बोलत होती. त्यावेळेला रविराज म्हणतात, वहिनी मला माफ करा. तेव्हा पूर्णाजी बोलते, रविराज तुम्ही जरा शांत व्हा. अहो जेवढा तुम्हाला धक्का बसलाय ना तेवढाच आम्हाला सुद्धा धक्का बसलाय, पण रविराज तुम्ही स्वतःला प्लीज सावरा. तेव्हा रविराज म्हणतात, कसं सावरू तेच कळत नाही, पण मी शांत बसणार नाही. मी तन्वीला या बाबतीत जाब विचारणारच आणि त्याशिवाय मी गप्प राहू शकतच नाही. आता तुम्ही बघाच मी काय काय करते ते, त्याशिवाय मी शांत बसणारच नाही. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात. तेवढ्यात मात्र पूर्णाजी रविराजना म्हणते, रविराज एक गोष्ट सांगू का तुम्हाला? तन्वीचं हे खोटं वागणं खरं तर आपल्यामुळेच वाढत गेलं, कारण तन्वी खोटं बोलते हे आपल्यासमोर सिद्ध झालं होतं, पण तरीसुद्धा मी शांत राहिले, तरीसुद्धा मी काहीच बोलले नाही आणि तरीसुद्धा तोंडातून एक शब्द देखील काढला नाही. पण आता तर मला बोलायची इच्छाच राहिली नाही. आता मला असं वाटतं की बस पुरे, आता काही झालं तरीसुद्धा मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही.
आणि मला गप्प राहायची इच्छासुद्धा नाही. तेवढ्यात अश्विन रविराजना म्हणतो, रविराज काका, मी तुझ्या मुलीसोबत आता संसार नाही करू शकत. तेव्हा रविराज म्हणतात, अश्विन तुझा निर्णय योग्यच आहे. मुळात एवढी फसवणूक करणाऱ्या मुलीसोबत संसार करण्याचा प्रश्नच येत नाही. तू जो निर्णय घेतलास ना तो अतिशय योग्य आहे. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो आणि तिला त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला पूर्णाजी अश्विनला बोलते, अश्विन शांत हो, मी सगळं काही नीट करेन अश्विन, तू अजिबात काळजी करू नकोस. त्यावेळेला अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला या संबंधी काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र अश्विन मोठ्याने बोलतो, खरं सांगायचं तर लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत. त्यावेळेला लगेच अर्जुन रविराजना म्हणतो, रविराज काका खरं सांगू का, आता या गोष्टीचा विचारच करू नकोस, कारण या गोष्टीचा जर का विचार करत राहिलास ना तर स्वतःलाच त्रास करून घेशील. तेव्हा मात्र प्रतिमा बोलते, काही झालं तरी सुद्धा मी त्या मुलीला माफ करणार नाही. तेवढ्यात मात्र प्रिया घरी येते आणि तिला बघून सगळ्यांनाच धक्का बसतो, कारण प्रियाला तर जेल झाली आहे, तरी सुद्धा ती प्रिया घरात कशी काय, हे सगळ्यांनाच हा प्रश्न पडतो. तेव्हा मात्र रविराज खूपच हादरलेले असतात आणि रविराज मोठ्याने बोलतात, तू तू इथे कशाला आलीस? मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाहीये, निघ इथून. तेव्हा लगेच प्रिया बोलते, प्लीज बाबा प्लीज तुम्ही मला समजून तरी घ्या ना. खरं सांगायचं तर बाबा तुमचं वागणंच मुळात मला पटत नाहीये. बाबा प्लीज तुम्ही मला जर का समजून घेतलं तर मला खूप बरं वाटेल. तेव्हा मात्र रविराज खूपच हादरतात आणि मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता मला या संबंधी काही एक बोलायचं नाही. खरं सांगायचं तर मला आता कळून चुकलंय, काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मला व्यवस्थित करायच्या आहेत. आणि म्हणूनच रविराज प्रियाला सुभेदारांच्या घरातून बाहेर काढतात आणि तिला म्हणतात, या घरात प्लीज येऊ नकोस आणि या घरात येण्याचा प्रश्नच येत नाही. तेव्हा मात्र रविराज खूपच हादरलेले असतात. रविराज मोठ्याने बोलतात, आजपर्यंत मी या मुलीला पाठीशी घातलं, या मुलीच्या पाठीशी ठामपणे उभा राहिलो, पण आता नाही. आता काही झालं तरीसुद्धा मी या मुलीच्या पाठीशी ठामपणे उभा राहूच शकत नाही आणि मुळात मला या मुलीच्या पाठीशी उभं राहायचंच नाही. तेव्हा लगेच प्रिया पूर्णाजीचे पाय धरते आणि पूर्णाजीला म्हणते, पूर्णाजी खरंच आता या सर्व गोष्टी थांबवा, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा पूर्णाजी तुम्ही जो निर्णय द्याल तोच शेवटचा असेल. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, पुरे झालं, काय चाललंय तुझं? अगं तू तू गुन्हेगाराला मदत करतेस आणि मी तुझी साथ द्यायची मला नाही जमणार, आणि काही झालं तरीसुद्धा मी तुला शिक्षा करणारच आणि त्याशिवाय मी गप्प राहणारच नाही. मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तुझं तोंड घे आणि काळं कर इथून. तेव्हा मात्र प्रिया बोलते, तुम्ही सगळेजण माझ्यावरती चिडला आहात, मला समजतंय, मला कळतंय, पण प्लीज समजून घ्या ना, मी मुद्दामून काही एक केलेलं नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो, पण कोणीच प्रियाची साथच देत नसतं. सगळेजण प्रियाकडे बघतच राहतात, पण त्याच वेळेला सायली प्रियाच्या मुसक्या आवळत तिला घरातून बाहेर काढते आणि प्रियाला म्हणते, निघ इथून, कारण तुझं थोबाड बघायची सुद्धा इच्छा आम्हाला राहिलं नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी सगळेजण ओरडतात आणि बोलतात, तन्वी तू आमचा विश्वासघात केलास आणि त्याचसाठी आम्ही सगळेजण तुला या घरातून बाहेर काढत आहोत. तेव्हा प्रिया घाबरते आणि ती मोठ्याने बोलते, मी या घरातून कुठेही जाणार नाही. तेव्हा रविराज म्हणतात, तुला जावं लागेल तन्वी, कारण मला तुझ्याशी आता बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर तन्वीला तिची योग्य ती लायकी कळेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.